मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या महायुतीतील राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवार सौ मोनिका सुनील बाणखेले यांनी आज आपला प्रचार दौरा बाणखेले मळा आणि गुंजाळ मळा या परिसरात पार पाडला. प्रचार दौऱ्यादरम्यान त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी परिसरातील नागरिकांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत प्रचारात जोर भरला आहे. यावेळी नागरिकांनी सांगितले की नामदार दिलीपराव वळसे पाटील आणि माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली या परिसरातील रस्त्यांची कामे असतील किंवा लाईटची कामे असतील, अनेक विकास कामे मार्गी लागलेली आहेत. या विकास कामांचा संदर्भ देत सौ मोनिका बाणखेले यांनी नागरिकांना आश्वासन दिले की येणाऱ्या काळातही या ठिकाणी आणखी विकास कामे केली जातील आणि परिसराच्या विकासाची गती कायम राखली जाईल. बाणखेले मळा आणि गुंजाळ मळा येथील नागरिकांनी मोनिका बाणखेले यांच्या उमेदवारीवर विश्वास व्यक्त केला. नागरिकांनी सांगितले की सौ मोनिकाताई मोठ्या मताधिक्याने निवडून जातील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मोनिका बाणखेले यांनी प्रचारात जोरदार शक्ती लावली असून महायुतीच्या कामांना नागरिकांकडून मिळत असलेला प्रतिसाद पाहता त्यांच्या विजयाबद्दल सकारात्मक वातावरण तयार झाले आहे.
ठीक आहे, बोला.
मंचर नगरपंचायतच्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी मुने मोनिकाताई बाणखेले या उभ्या आहेत. त्याचबरोबर एक प्रभागामध्ये वंदना वंदनाताई बाणखेले या बिनविरोध झालेल्या आहेत. म्हणजे एक हक्काचा उमेदवार आपल्या इथे या ठिकाणी बिनविरोध झालेला आहे. साहेब असतील, दादा असतील, यांच्या माध्यमातून मंचर नगरपंचायतमध्ये भरपूर अशी कामं झालेली आहेत. आता ह्या वॉर्डचा विषय झाला तर गांजाळे माळ्यात तो त्या अ, पठाण वस्ती तिथपर्यंत तो डांबरीकरण झालेला आहे. तो परत अ, रस्त्याचे दिवे लागलेले आहेत. परत अ, या परिसरामध्ये पूल झाला आहे. दादांच्या साहेबांच्या माध्यमातून तो गोंड त्या गुडबाईच्या तो वड्याचा पूल आहे, तो सुद्धा त्यांच्या मार्फत झालेला आहे. असे विविध कार्यक्रम या प्रभागामध्ये झालेले आहेत. हा प्रभाग हा इथून तर भैरवनाथ गल्लीपर्यंत जातोय. भैरवनाथ गल्ली सुद्धा तिथं ते तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगेलच, पण या ठिकाणी भरपूर अशी कामं झालेली आहेत. आणि मी सांगतो, या वॉर्डमधून साहेबांनी दादांनी जी कामं केली आहेत, अजून सुद्धा आपल्याला काही कामं पेंडिंग आहेत, ते आपल्याला करायचे आहेत. त्यामुळं या वॉर्डमधून साहेबांनी दादांना पाठीशी खंबीर उभे राहणार आणि मोनिकाताई, आता वंदनाताई तर आपल्या बिनविरोध झालेल्या आहेत, त्यासाठी मोनिकाताई सुद्धा या मोठ्या भरघोस मताने या प्रभागातून निघून जातील. आम्ही गॅ- शंभर गॅरंटी देतो तुम्हाला.